आणि घेतली असती पैठणी साडी ग आज जालन्यात दुकान बंद. वहिनी मनान लय बाई मोठी ग कमी पडली नंदासाठी.
आई म्हणते की वहिनी मनाने लई बाई मोठी पण कमी पडली नंदासाठी. खरं तर या गीताला जरी आईने विनोदाची झालर लावलेली असली तरी पण आपल्या समाजाची आजची खरी आणि सत्य परिस्थिती आहे. कारण बहीण भावाच्या जे अतूट नातं आहे, जे गोड नातं आहे, त्या गोड नात्यामध्ये कडवटपणा येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं जर कारण असन तर तिथं नणंद आणि भावजया ह्या दोघींचं न पटणं हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आणि ही सत्य परिस्थिती आहे. मी सांगितल्यापेक्षा तुम्हीच हे संपूर्ण गीत ऐका आणि नेमके हे गीत तुम्हाला कसं वाटलं कमेंटद्वारे नक्की कळवा.
तुमच्या बापाचं घर दार व तुमच्या बापाचं घर दार, पण हातात माझ्या आलंय सारं न हातात माझ्या आलंय सार. वहिनी मनान लय बाई मोठी ग कमी पडली नंदासाठी. वहिनी मनान लय बाई मोठी ग कमी पडली नंदासाठी. वहिनी मंधरणीची माझी ग वहिनी मंधरणीची माझी, अन चहा ठोयाला होईना राजी ग चहा ठोयाला होईना राजी. जवळ बसून सांगती गोठी ग कमी पडली नंदासाठी. जवळ बसून सांगती गोठी ग कमी पडली नंदासाठी. जवळ बसून गोड गोड बोल ग जवळ बसून गोड गोड बोल. केली बाई असती पुरण पोळी व गॅस संपून गेला ना काल. केली असती पुरण पोळी व गॅस संपून गेला काल. वहिनी मनान लय बाई मोठी ग कमी पडली नंदासाठी. वहिनी मनान लय बाई मोठी ग कमी पडली नंदासाठी. कधी नवत आली ननंदन कधी नवत आली ननंद. घेतली असती पैठणी साडी व आज जालन्यात दुकान बंद. आणि घेतली असती पैठणी साडी ग आज जालन्यात दुकान बंद. वहिनी मनान लय बाई मोठी ग कमी पडली नंदासाठी. दादा माझा ड्युटीला बाई ग दादा माझा ड्युटीला बाई, आणि वहिनीला पुसतो घाई घाई ग वहिनीला पुसतो घाई घाई. ताईला जेवाया केलं का काही ना ताईला जेवाया केलं का काही. जवळ बसून सांगते गोठी ग कमी पडले नंदासाठी. जवळ बसून सांगते गोठी ग कमी पडले नंदासाठी. तुमच्या भावाची लय तळमळ व तुमच्या भावाची लय तळमळ, आणि ते दिवाळीला येत्यान मुळं न दिवाळीला येत्यान मुळं. होत्यान तुमच्या भेटी गाठी ग कमी पडले नंदासाठी.
होत्या ना तुमच्या भेटी गाठी ग, कमी पडले नंदासाठी. वहिनी मनानं लय बाई मोठी ग, कमी पडली नंदासाठी. वहिनी मनानं लय बाई मोठी ग, कमी पडली नंदासाठी.
भाऊजई भारी जास्त सगळ्यात कमी पडते नंदासाठी ती. चांगलं वाटलं, छान वाटलं.